मंगळवार दिनांक 6 जानेवारी 2026 रोशने आलम शिक्षण संस्था संचलित रहमत अँग्लो उर्दू हायस्कूल विटामध्ये विटानगरीचे ज्येष्ठ पत्रकार माननीय श्री शिराजभाई शिकलगार यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे रोशने आलम शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री आलमगीर हाजी रोशन मुल्ला साहेबांच्या अध्यक्ष भाषणाने झाली. यावेळी मुल्ला साहेबांनी ज्येष्ठ पत्रकार शिराज शिकलगार यांच्या कार्याचे खूप कौतुक केले. त्यानंतर रहमत अँग्लो उर्दू हायस्कूलचे मुख्याध्यापक माननीय श्री मोमीन सरांनी आपल्या भाषणात पत्रकार दिवसाच्या महत्त्व सांगून पत्रकारितामध्ये माननीय श्री शिराज शिकलगार यांच्या कोरोना काळातील कार्याचे खूप कौतुक करून त्यांचे आभार व्यक्त केले. यावेळी उपस्थितांनी टाळ्यांच्या गजरात त्यांना साथ दिली. यावेळी ज्येष्ठ पत्रकार शिराजभाई शिकलगार यांनीही पत्रकारिताबद्दल आपल्या आठवणी नमूद केल्या. यावेळी रहमत अँग्लो उर्दू हायस्कूलचे सौ मोमीन मॅडम, सौ नयाघर मॅडम, श्री सत्तार सर, श्री आंबी सर, श्री गुफरान पटेल, श्री मुजमिल पटेल उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता श्री मुल्ला सरांच्या आभार प्रदर्शनाने झाली. धन्यवाद.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.